पिंपरी चिंचवड शहरामध्ये पिंपरी चिंचवड शहराचे तहसीलदार जयराज देशमुख यांच्या माध्यमातून या भागामध्ये अवैध गौण खनिज उत्खननामध्ये साधारण दोन हजार कोटीपेक्षा जास्त रकमेचा भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे. आम्ही जयराज देशमुख साहेब यांना एकशे आठ प्रकरणं दिली होती, त्याच्यामध्ये माहिती अधिकार दिला होता, तक्रार अर्ज दिले होते, फोटो सहित सगळे इत्थंभूत माहिती दिली होती. सर्व माहिती देऊन सुद्धा त्यांनी या प्रकरणामध्ये नोटिसा पाठवायला साधारण आठ ते दहा महिन्याचा वेळ लावला. सगळी पाहणी वेळेत केली नाही. डेव्हलपर्सला आणि बिल्डर लोकांना या ठिकाणी नोटिसा बजावून वेळेत उत्खननाची जी काही माहिती मिळवायला पाहिजे होती ती त्यांनी मिळवली नाही. या उलट तलाट्यांनी जो काही मोजणी केली आणि तलाठी आणि एटीएस मोजणीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात तफावत या देशमुख साहेबांच्या कार्य कामामध्ये दिसून येत आहे. कोट्यवधी रुपयाचा महसूल बुडवणारे जयराज देशमुख साहेब हे या शहरामध्ये सर्वात भ्रष्ट अधिकारी म्हणून बसलेले आहेत. आम्ही वारंवार त्यांना सांगतोय की साहेब, या ठिकाणी खूप मोठा भ्रष्टाचार चालू आहे, आपण याच्याकडे लक्ष द्या. पण भ्रष्टाचार करताना जयराज देशमुख साहेब फक्त मलाई लाटण्याच्या मार्गावरती राहून शासनाच्या तिजोरीत खडखडाट करून टाकलाय. खऱ्या अर्थानं असं म्हणता येईल की देशमुख साहेब फक्त शासनाची तिजोरी लुटण्यासाठी शासनाच्या खुर्चीवरती बसलेत. काल तर त्यांनी आम्ही उपोषणाला बसल्यानंतर त्यांचे सहीचं पत्र घेऊन शासनामध्ये रुजून असलेला माणूस, अगदी गुंड प्रवृत्तीचा माणूस या ठिकाणी आला. त्यांनी आम्हाला पत्र दाखवलं, त्या पत्रावरती पिंपरी चिंचवड शहराचे तहसीलदार जयराज देशमुख यांची सही होती. आम्ही पाहिल्यानंतर तर आम्हाला असं वाटलं की नेमका गुंड की काय, काय भानगड काय झाली. परिस्थिती अशी झाली की त्या माणसाने त्यांच्या लिपिक सुप्रिया मॅडम यांना फोन केला, त्यांना सांगितलं मॅडम असे असे माणसांनी हे पत्र घेण्यास नकार दिलेला आहे. तर सुप्रिया मॅडम तिकडून आम्हाला सांगतात की नाही, आमच्या शासनाचा माणूस आहे, शासनाच्या माणसा शासनाच्या माणसाकडे शासनाचं I card असतं, शासनाच्या माणसाकडे शासनाची माहिती असते. जोपर्यंत जयराज देशमुख साहेबांच्या नावाने आम्ही काल फौजदारी गुन्हा दाखल केलेलाच आहे, सुप्रिया मॅडमच्या नावाने फौजदारी गुन्हा दाखल केलेला आहे, अज्ञात इस्माला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण अति तीव्र करणार आणि यांच्याकडून तहसीलदाराच्याकडून कसल्याही प्रकारचं पत्र आम्ही स्वीकारणार नाही, कसल्याही प्रकारचे आम्ही औषध उपचार घेणार नाही. जोपर्यंत ह्या तिघांच्या वरती कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही.
आपलं आमरण उपोषण जर समजा एवढं करून सुद्धा शासनाने प्रशासनाने दखलच घेतलेली आहे, तर आपली पुढची भूमिका काय असेल?
आता उद्यापासून या ठिकाणी उद्या इथं देवीच्या गाण्यांचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. परवाच्या दिवशी मुंडन कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यानंतर अर्धनग्न आंदोलन आम्ही त्या ठिकाणी करणार आहे. पण जोपर्यंत जयराज देशमुख या ठिकाणाहून निलंबित होत नाही तोपर्यंत वेगळे वेगळे रोज नवीन प्रयोग होतील. अर्धनग्न आंदोलन कायमस्वरूपी चालू राहील. परवाच्या दिवशी गुरुवारी मुंडनचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. तरी शासनाने याची तातडीने दखल घ्यावी आणि यांना तातडीने निलंबित करण्यात यावं अशी मी शासनाला विनंती करतो.